दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी राजकीय बातमी, सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे.
आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेब यांच्या आदेशानं हकालपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना प्रश्न विचारू शकत नाही. हकालपट्टी म्हणजे हकालपट्टी, विषय संपला.
कालच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज शिवसेना उबाठा गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर ही महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सुधाकर बडगुजर यांनी पक्षविरोधी काम केल्याने त्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या सगळ्याचा आढावा घेत सुधाकर बडगुजर यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी रेणुका देशपांडे यांनी.
हॅलो सर, नमस्कार. मी दक्षिण म्हणून प्रतिनिधी रेणुका देशपांडे बोलते.
हं.
अं, आपली पक्षातून हकालपट्टी करण्यात आली, तर हा निर्णय आपल्याला कसा कळाला आणि माध्यमांद्वारे कळाला की दुसऱ्या कुठल्या याच्यातनं?
ही माध्यमांद्वारे कळला आणि नाराजी व्यक्त करणं हा जर गुन्हा आहे, गुन्हा गुन्हा असेल तर मी तो केलेला आहे आणि त्याची शिक्षा जर हकालपट्टी असेल तर ती मान्य आहे.
हं. हं. पण मग या निर्णयावर नेमकी आपली पहिली प्रतिक्रिया काय?
कसले?
या निर्णयावर आपली प्र, पहिली प्रतिक्रिया काय नेमकी?
पहिली प्रतिक्रिया हीच आहे जी दिली ती.
अच्छा, आणि पक्षातर्फे मग तुम्हाला या प्रकरणाबद्दल नेमकं काय सांगण्यात आलं होतं?
काय?
पक्षातर्फे तुम्हाला या प्रकरणाबद्दल नेमकं काय सांगण्यात आलं होतं?
नाही, काहीच नाही सांगण्यात आलं, काहीच नाही सांगण्यात आलं.
अच्छा
चर्चा नाही, एकतर्फी झालेला निर्णय आहे.
अच्छा, आणि ही जी तडकाफडकी हकालपट्टी झाली आहे, तर नेमकी ही का झाली आणि यामागे नेमकं प्रमुख कारण काय असेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला तर काही दिसत नाही प्रमुख कारण. नाराजी व्यक्त केली काल फक्त, आणि जर ते नाराजी व्यक्त करणं जर गुन्हा असेल तर तो मी गुन्हा केलेला आहे आणि त्याची शिक्षा जर हकालपट्टी असेल तर ती मान्य आहे.
हं. ओके, आणि या निर्णयानंतर मग नेमकी आपली पुढची भूमिका काय असणार?
वेट आणि वॉच.
ओके, मग याच्या म्हणजे नेमकी आपल्याला काही पूर्वसूचना किंवा संकेत मिळाले होते का पक्षातर्फे?
नाही, अजिबात नाही.
ओके, आणि मग या संदर्भात आपण पक्षाकडे आपली म्हणजे पक्षप्रमुख जे आहेत त्यांच्याकडे आपली आपण बाजू मांडणार आहात की नाही?
नाही, आता निर्णय झाल्यानंतर बाजू मांडण्याचं काय, न्यायालय सुद्धा दोघं बाजू ऐकल्याशिवाय निर्णय देत नाही.
हं, हं.
आता निर्णय दिल्यानंतर न्यायालयाकडे कुठं जाणार?
आणि काल आपली जी मुख्यमंत्री फडणवीसांसोबत भेट झाली त्यामुळे नेमकी काय चर्चा झाली आणि या सगळ्याचा अंदाज,
महापालिका महापालिकेच्या प्रलंबित प्रश्नासाठी, कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्या
मग ह्या सगळ्याचा अंदाज सर तुम्हाला तेव्हाच आला होता का?
मुख्यमंत्र्यांची भेट पूर्वी पक्ष नेतृत्व ते अवगत होतं, मी जाणार म्हणून असं भेटायला भेटीला.